नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
निवडे तालुका गगनबावडा येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ सविता प्रकाश चोपदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ सरिता पाटील या होत्या. मावळते उपसरपंच चंद्रकांत डेगळे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने ही जागा रिक्त होती. त्यामुळे सविता चोपदार यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर सरपंच सरिता पाटील यांच्या हस्ते नूतन उपसरपंच सविता प्रकाश चोपदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अक्षता देशमाने, वर्षा साळोखे, मेघा कांबळे, सिद्दीक साठविलकर, अस्लम मलकापुरे, चंद्रकांत डेगळे, मामू शेलार, बाबासो तरटे, बाबुराव पाटील, प्रकाश चोपदार, निवास शेटे, रफिक तरटे, संभाजी भालेकर, भगवान माळवी, गणपती पाटील, संग्राम देशमाने, विनायक सनगर, पांडुरंग कोलके आदी उपस्थित होते. ग्रामपंचायत अधिकारी प्रसाद झोरे यांनी आभार मानले. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे न्यूज दीनदयाळ चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.